मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेत काही गैरव्यवहार आढळून आले होते. अर्ज भरून घेण्यासाठी वेगवेगळ्या सेंटरवर मोठ्या प्रमाणात महिलांची लूट होत आहे. अधिवेशनात अजित पवार यांनी या प्रकरणावर उत्तर देताना महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणालाही एक रुपयासुद्धा देऊ नका, असं ते म्हणाले. यासोबतच असं काही घडलं तर आमच्या लक्षात आणून द्या, असंही अजित पवार म्हणाले.
अध्यक्ष महोदय, राज्यकर्ते सरकार चालवत असताना दरवर्षी अर्थसंकल्पामध्ये नवीन नवीन योजना, नवीन नवीन काही कार्यक्रम हे देण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्यात आपल्या महिला आणि मुली सक्षम झाल्या पाहिजेत हा विचार केंद्रस्थानी ठेवून राज्यांनी काही योजनांची घोषणा केली. ती घोषणा केल्यानंतर विरोधी पक्षांनी खरं तर या गोष्टीचं स्वागत करायला हवं होतं, पण याही योजना त्यांनी विरोध केला किंवा आमची थट्टा केली. तो अधिकार तुमचा आहे, पण राज्यातलं चित्र वेगळं आहे. राज्यातील महिला आणि सर्वसामान्यांनी या योजनेचं मनापासून स्वागत केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं उदाहरण ताजं, माता भगिनींनी अक्षरशः पहिल्या दिवशी आम्ही 21 ते 60 पर्यंत सांगितलेलं होतं आणि 15 दिवसाची मुदत दिलेली होती, रांगा लागल्या. काही गोष्टी चुकीच्या झाल्या, काही ठिकाणी काही लोकांनी थोडेसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर तर लगेच ऍक्शन घेतली. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आज देखील या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना, आमच्या मुलींना, मला जे लाभार्थी ह्याच्यात बसतायत त्यांना सांगायचंय की अजिबात ह्या योजनेचा लाभ मिळण्याच्या करता कुणाला एक रुपयाची दमडी देखील देऊ नका. अजिबात देण्याचं कारण नाही. कुणी मागितलं तर आमच्या लक्षात आणून द्या. सरकारनी लगेचच दुसऱ्या दिवशी काही नवीन योजना देत असताना काही त्रुटी राहतात, आमच्याकडनं पण राहिले. आमच्या काही सहकाऱ्यांनी, आमच्या भगिनी वर्गांनी लक्षात आणून दिलं की बाबा 21 ते 60, पण 60 ते 65 कुठलीच योजना नाही आणि त्याही आमच्या महिला वयस्कर आहेत, त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्याही वेळेस त्यांना निधीची गरज असते, मदतीची गरज असते. म्हणून लगेचच आम्ही 21 ते 65 केलं. यामध्ये सातत्याने आम्ही आवाहन करतोय, पुन्हा मी आवाहन करीन. काही काही लोकांना तेवढेच सवय, कुठेतरी काहीतरी करायचं की तेवढा व्हिडिओ काढायचं की ते द्यायचा टाकून, तेवढाच उद्योग आहे. वास्तविक तेवढे उद्योग सोडून द्या, खूप काही उद्योग करता येतात जयंतराव, वेगवेगळी कामं दाखवता येतात. पण नाही नाही तसं नाही. आमचं काय म्हणणं आहे की आम्ही एवढं जीव तोडून सांगतो, आमच्या काही पाठीला डोळे नाहीयेत. आम्ही तिथं चांद्यापासून बांद्यापर्यंत लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करतोय, अधिकाऱ्यांना सतर्क करण्याचा प्रयत्न करतोय.
लोकप्रतिनिधींना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय, मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय, प्रशासनाला कडक भाषेत जे सांगायचं ते त्या ठिकाणी सांगतोय. माझी पुन्हा विनंती आहे माझ्या भगिनी वर्गाला, मातांना, मुलींना की अजिबात ह्याच्यामध्ये कुठलाही एक रुपया देण्याचं कारण नाही. हे पैसे तुमच्या डायरेक्ट खात्यावर, तुमच्या अकाउंटला येणार आहेत. थोडासा जुलैमध्ये जरी नाही झालं, ऑगस्टमध्ये झालं तरी ऑगस्टमध्ये तुम्ही लाभार्थी झाला तरी 1 जुलैपासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळं काही त्याचं काळजी करू नका. त्याबद्दलचं नियोजन, त्याबद्दलचा संपूर्ण कार्यक्रम हा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याकरता माझी विनंती आहे, त्याकरता माझी विनंती आहे.